ठरलं तर मग या मालिकेच्या 14 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता केस तर दामिनी देशमुखीने वेगळीच पलटवली. साक्षीला तिने या सगळ्यामध्ये आता खोटं बोलण्यासाठी वकिलांनी भाग पाडले हे जरी सिद्ध केलं असलं, पण त्याचा परिणाम उलटा घडलाय. त्यामुळे पेटून उठलेला अर्जुन डायरेक्ट प्रियाच्या रूममध्ये घुसत मधुभाऊंना घेत सायली, अर्जुन, मधुभाऊ सगळ्यांनी प्रियाच्या रूमची झडती घेत असताना एक नाही, दोन नाही, तर तीन तीन पुरावे सापडलेले आहेत आणि हे तीन तीन पुरावे आता प्रिया तन्वी नसलं हे सिद्ध करत आहेत. म्हणजे साक्षीची केसमध्ये खोटं बोलण्याचा परिणाम इतका भयंकर झालाय की या सगळ्यामध्ये डायरेक्ट प्रियाच्या रूममध्ये घुसत ते गाठोडं, ते फोटो, ते लॉकेट सगळं सगळं काही आता हाताला लागलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी आता केस एक आता दामिनीने उलटी फिरवल्यामुळे घडल्यात. वाईटातून चांगलं घडत मधुभाऊंनी जे काही सत्य शोधलंय आणि आता या सगळ्यामुळे सुभेदारांच्या घरामध्ये काय भूकंप आहे. इकडे कोर्टामध्ये दामिनी देशमुख यांनी सांगितलेलं असतं की माझी अशील साक्षी हिला वकिलांनी खोटं बोलायला सांगितलंय आणि त्यामुळे त्या खोटं बोलल्या. त्यावरती ऑब्जेक्शन घेत आता अर्जुन सांगायला लागतो की साक्षी शिकरे ह्या एक अडल्ट आहेत आणि त्यांनी जे काही खोटं बोलले त्याची जबाबदारी त्यांची आहे, अशी जबाबदारी ते झटकू शकत नाहीयेत. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, कसं आहे ना, प्रत्येक निर्दोष माणसाला कोर्टाची भीती वाटत असते आणि त्यामुळे त्याच्याकडून अशा चुका होतच असतात. म्हणजे जे काही वकील सांगेल तेच तो करत असतो आणि तेच माझ्या आता आशिलाने केलेलं आहे. त्यामुळे मी कोर्टासमोर हे सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये आता त्या जे काही खोटं बोलल्यात त्या खोट्याची जबाबदारी त्यांच्या वकिलाची आहे आणि त्यामुळे आत्तापर्यंत त्यांना खोटं बोलण्यासाठी 3 महिन्याचा जो काही कारावास झालाय तो कारावासाची शिक्षा आता इथेच बंद करावी आणि याच्यातून त्यांची मुक्तता व्हावी. आत्तापर्यंत त्यांना जितकी शिक्षा मिळाली तितकी शिक्षा पुरेशी आहे असं मला वाटतं. असं म्हणत दामिनीचं आता मूळचा हेतू हा मुळातच केस सॉल्व्ह करणं हा नसतंच, मुळातच हा हेतू असतो आजच्या घडीला तिला आता जामिनावरती सोडवणं. तोपर्यंत अर्जुन आता तिची चौकशी करण्याची कोर्टाकडून परवानगी मागतो आणि अर्जुन सांगायला लागतो, मिलॉर्ड, मला साक्षी शिकरे यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. मग अर्जुन सांगतो की शिवांगी यांनी आता इकडे सांगितलेलं होतं, शिवानी जाधव यांनी सांगितलं होतं इथे कोर्टामध्ये की तुम्ही त्यांना पैसे दिले होते. असं म्हणत आता इकडे जे काही स्टेटमेंट आता शिवानीचं मिळालेलं असतं ते स्टेटमेंट अर्जुन सगळ्यांच्या समोर मांडत म्हणतो, शिवानीला पैसे देऊन साक्षी शिकरे यांनी आता या सगळ्यामध्ये त्यांना खरेदी केलं होतं. मग त्यांना पैसे देण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमच्या वकिलाने सांगितलं होतं का?
यावरती मग आता इकडे सांगायला लागते साक्षी, हो हे सुद्धा मला वकिलांनी सांगितलेलं होतं. पण इथे आता एक पॉइंट लक्षात येत नाहीये की ज्या वेळेला शिवानी जाधवची ही जी काही हे करण्यात येत असते कोर्टामध्ये सुनावणी, त्यावेळेला मुळातच पवार वकील नसतात, त्यावेळेला वकील असतात रविराज जाधव. पण हा मुद्दा कोर्टामधून सुटला जातो. अर्जुन म्हणतो ठीक आहे, अथर्व विचारे यांना सुद्धा हे करण्यासाठी तुम्हाला कोणी सांगितलं होतं? कोर्टाने सांगितलं होतं, बरोबर आहे ना, तुम्हाला वकिलांनीच सांगितलं होतं. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच आता साक्षी हो हो. त्यावरती अर्जुन म्हणतो मग या सगळ्यामध्ये आता मला तुम्ही एकाच प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. यावरती मग अर्जुन सांगायला लागतो की सगळ्यात महत्त्वाचं मला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, हे दोन जी खोटी तुम्ही बोललात ना, ही दोन खोटी बोलण्यासाठी जरी तुम्हाला तुमच्या वकिलाने सांगितलं असलं तरी मेन मुद्दा हा असाच राहतो की या सगळ्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला आता इकडे त्या शिवानीला भेटायला गेला म्हणतात, अथर्व विचारायला भेटायला गेला म्हणतात, मग तुम्ही त्या 1.5 तासामध्ये कुठे गेला होतात? यावरती आता इकडे साक्षी काही उत्तर देत नाही आणि त्यावरती आता इकडे दामिनी देशमुख उठतात आणि त्या सांगतात, हे बघा सध्या मला कोर्टामध्ये फक्त आणि फक्त 3 वेळेला त्या जे काही खोटं बोलल्या त्यामुळे त्यांना शिक्षा झाली याच्यावरतीच बोलायचं आहे. खुनाच्या केसवरती सध्या तरी आम्ही काही बोलतच नाही आहोत. आम्हाला फक्त आणि फक्त ही 3 महिन्याची जी शिक्षा आहे ती पुरेशी झाली इतकंच सिद्ध करायचं आहे. त्यामुळे खुनाच्या दिवशी काय झालं आणि काय नाही हे तर कोर्टासमोर माझ्या अशील काहीच बोलणार नाहीत असं म्हणत आता इकडे फक्त मला एकच केस लढायची आहे आणि खुनाची केस लढण्यासाठी मला काही मुदतीची गरज आहे असं आता दामिनी देशमुख मुदत मागून घेत असतात. त्यावरती आता कोर्टामध्ये सगळ्यांनाच काही कळत नाही की नक्की चाललंय तरी काय, आता एक कोणाचीच केस आहे तर या संदर्भात चौकशी करायचं काय प्रॉब्लेम आहे. अर्जुन म्हणतो मी मुळातच खुनाबद्दल काहीच विचारत नाहीये, मला फक्त इतकंच सांगायचं आहे की 1.5 तास त्या ज्या गायब होत्या त्या 1.5 तासाबद्दल त्या जे खोटं बोलल्या तर त्याच्याबद्दलचं खरं काय आहे. पवार वकिलांनी जरी खोटं बोलायला सांगितलं असलं तरी दामिनी देशमुख यांनी खरं बोलायला सांगितलंय ना. दामिनी म्हणते हो मी तिला अगदी खरं खरं बोलायला सांगितलंय. यावरती अर्जुन म्हणतो मग आता खरं खरं बोलण्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांना अडवणार आहात का? यावरती मग आता अर्जुन सांगतो हे बघा मुळातच तुमच्या पवार वकिलांनी तुम्हाला खोटं बोलायला सांगितलं होतं, पवारांनी खोटं बोलायला सांगितलं आणि तुमच्या दामिनी देशमुख या वकील तुम्हाला काही बोलूच देत नाही. यावरती दामिनी ऑब्जेक्शन घेत म्हणते मिलॉर्ड मला फक्त इतकंच सांगायचं आहे की सध्याच्या घडीला ही केस फक्त आणि फक्त यांच्या खोटं बोलून यांचा जामीन मिळावा यासाठीच आहे, मला ही केस खुनाच्या पर्यंत पोहोचवायची नाही, मी पुन्हा पुन्हा हेच सांगतो आहे. यावरती मग आता अर्जुन म्हणतो मुळातच जे खोटं पवारांनी बोलायला सांगितलंय पण ते खोटं एक्झिक्यूट केलेलं आहे साक्षी शिकरे यांनी आणि त्यामुळे कोर्टाने साक्षी शिकरे यांनी खोटं बोलल्याचं न विसरता त्यांची ही शिक्षा अशीच अबाधित ठेवावी.
असं म्हणत आता इकडे केस फक्त साक्षी शिकरे हिचा आता जे काही कोर्टाकडून तिला समन्स मिळाला असतो 3 महिन्याचा जेलचा, त्याच्याबद्दलच चालू असते, खुनापर्यंत ही पोहोचतच नाही. सगळेजण आता याच्यामध्ये जज साहेबांच्या आर्ग्युमेंटची वाट पाहत असतात. जज साहेब काय सांगतायत, जज साहेब कोणता आता प्रकारचा निर्णय देत आहेत, या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचं लक्ष लागू असतं. त्यावरती जज साहेब सांगायला लागतात, खरं तर या सगळ्यामध्ये पवार वकिलांनी जे काही साक्षी शिकरे यांना सांगायला लागलं त्याबद्दल त्यांची आता चौकशी करण्यात यावी आणि त्यानंतर कोर्टामध्ये 1.5 तास साक्षी शिकरे कुठे होत्या याची सुद्धा आता त्यांनी या सगळ्यामध्ये शहानिशा करून कोर्टाला समज द्यावा आणि त्याचबरोबर साक्षी शिकरे यांची आता ही जी काही 3 महिन्याची कस्टडी आहे ही कॅन्सल करून त्यांची सध्या जामिनावरती सुटका करण्यात येत आहे. असं म्हटल्यावरती सगळेच जण चपापतात की कोर्टामध्ये आता दामिनी देशमुख हिने तर केस पलटलेली असते, पण दामिनी देशमुख हिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये आता ही केस जरी आपण पलटली असली तरी अर्जुन जो काही दुपटीने वार करणार असतो तो वार एकदम भयानक असणार असतो. इकडे आता कोर्ट साक्षीला सध्या तरी जामिनावरती सोडवतं आणि कोर्टाचे कामकाज आता पूर्णपणे स्थगित केलं जातं. त्यानंतर आता इकडे महिपत नाचत नाचत साक्षीकडे येतो. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे मुलगी माझी घरी चालली असं म्हणत महिपती काहीही गाणं बोलायला लागतो. इकडे आता लगेचच दामिनी देशमुख अर्जुनच्या इकडे येते आणि ती म्हणते, तुम्हाला असं वाटत असेल की 2 वर्षापर्यंत तुम्ही जे काही हे केस लढवून धरलेत ना त्यामुळे यातल्या खाचाखोचा आणि सगळं तुम्हाला माहिती आहे, पण तसं नाहीये. ज्या वेळेला खऱ्या अर्थाने कोर्टाच्या समोर आर्ग्युमेंट केसची होईल ना खुनाची, त्यावेळेला तुमचा जो काही हा पत्त्यांचा बंगला बांधलाय ना तो सगळा ढासळून जाईल. यावरती मग आता सायली म्हणते, बघा सत्य हे कधीच ढासळत नाहीये, आमची बाजू सत्याची आहे आणि सत्य हे नेहमी जिंकणारच आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आत्ता जरी साक्षीला सोडवलं असलं तरी खुनाच्या केसमध्ये तुम्ही काहीही करू शकत नाही. यावरती दामिनी म्हणते, ठीक आहे ना, बघूया ना, कोर्टामध्ये सिद्ध करूया कोण खरं कोण खोटं, कोणाचे आरोप बिनबुडाचे, कोण या सगळ्यामध्ये आता हरतंय हे सगळं बघूया. असं म्हणत दामिनी अर्जुनला एक प्रकारे आता इकडे चांगला चपराकच देते आणि दामिनी अर्जुनला या सगळ्यामध्ये आता आपण कसं हरवलं याची गिल्ट देत असते. अर्जुन ह्या सगळ्यांनी खूप डिस्टर्ब होतो, तो इतका डिस्टर्ब होतो, इतका पेटून उठतो की आता या केसच्या संदर्भात शोध करत असताना प्रिया तन्वी नसल्याचं सत्य त्याच्या समोर येणार असतं. इकडे कोर्टाच्या बाहेर आल्यावरती लगेचच दामिनी देशमुख जेव्हा समोर येते तेव्हा रविराज तिला आता सांगायला लागतात, कॉंग्रॅच्युलेशन्स, म्हणजे मॅडम तुम्ही आज जे काही केलं ना खरंच कमाल केलीत तुम्ही. तुम्ही या केसमध्ये जी काही लढलात ना केस, ही केस एकदम जबरदस्त होती, कॉंग्रॅच्युलेशन्स. यावरती दामिनी सांगायला लागते, नाही नाही, कॉंग्रॅच्युलेशन्स करण्यासारखं काहीच नाही आहे, ही केस खरं तर इतकी सिम्पल होती ना की याच्यामध्ये मी फारसं काही केलेलंच नाही आहे, पण मला तुमचा जो काही शिष्य आहे ना, त्याच्याकडून खूप अपेक्षा होती. तो शिष्य असं कसं काय करू शकतो? म्हणजे मला या सगळ्यामध्ये आता कळतच नाहीये की त्याने इतक्या पटकन गिवअप कसं काय केलं. त्यावरती अर्जुन आहे म्हणतो, इकडे आता रविराज सांगायला लागतात, म्हणजे तो माझा शिष्य आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही जिंकलात, तुम्ही या सगळ्यामध्ये आता ही केसच्या मुळापर्यंत पोहोचलात किंवा त्याला हरवलात, असं नाही आहे हं. तो जर हरलेला आहे आज तर दुप्पट वेगाने पेटून उठेल आणि सगळे पुरावे शोधून तो कधी बूमरँग करेल ना हे तुम्हाला सांगता येत नाहीये, कारण तो माझा शिष्य आहे. त्या संदर्भातली मला सगळी माहिती आहे ना, म्हणूनच मी हे सांगतोय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दामिनी म्हणते ठीक आहे, आणि मग दामिनी तिकडून निघून जाते. तोपर्यंत तिकडे आता नाचत नाचत महिपत येतो आनंदी आनंदगडे. काय बॉम्ब फोडलात कोर्टामध्ये तुम्ही, जबरदस्त. कोर्टामध्ये जो काही बॉम्ब फोडलात ना त्यासाठी तुमचे किती आभार मानू कळत नाहीये. काय करू, सोन्याच्या मोहरा उधळू का तुमच्यावरती? सोन्याच्या मोहरा उधळून तुम्हाला या सगळ्यामध्ये आता सोन्याने न्हाऊ माखू घालू का? यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, हे बघा मला ह्याच्यातलं काहीच नको आहे. त्यावरती मग आता महिपत म्हणतो, आज मी काय केलं माहितीये का, आज मी पार्टी ठेवलेली आहे, त्या पार्टीला या बरं का. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दामिनी सांगायला लागते, जर अशा छोट्या मोठ्या पार्ट्या जर का मी नेहमीच करत राहिले ना तर काही खरं नाहीये. या अशा छोट्या मोठ्या पार्ट्या मला परवडणाऱ्या नसतात, कारण मला रोज अशा पार्ट्या करायला लागतील, कारण अशी रोज जीत मी मिळवत असते. त्यामुळे प्लीज पार्टीला बोलवण्याचा आग्रह करू नका, मी कोणत्याही पार्टी भेटीला काही येणार नाही. असं म्हणत दामिनी महिपतला फटकारते आणि तिकडून निघून जाते. दामिनी निघून गेल्यावरती इकडे आता अर्जुन आणि सायली येतात. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपती, काय वहिनी कॉंग्रॅच्युलेशन्स, म्हणजे कसं आहे ना, दामिनी देशमुखने तुमच्या नाकाखालून टिचून माझ्या मुलीला सोडवलं, कसं वाटलं तुम्हाला? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, बघितलंत ना, बघितलंत ना अर्जुन सुभेदार, कशी तुमची हार झालेली आहे ते. म्हणजे काय कोर्टामध्ये माझ्या मुलीला तुम्ही या सगळ्यामध्ये जे अडकवून ठेवलं एका झटक्यात दामिनी देशमुखने सोडवलेलं आहे. असं म्हणत दोघं जण आता इकडे म्हणजे सायली, अर्जुन, मधुकर पाटील या सगळ्यांना आता मुद्दाम हे करत असतात आणि मधुकर पाटीलला ते म्हणतात, काय मधुकर पाटील, त्याच वेळेला निमूटपणे तुमच्या आश्रमाची जमीन जर का माझ्या मुलीला देऊन टाकली असती ती रिसॉर्ट बांधायला तर हा सगळा प्रकार झाला नसता. अजून पण वेळ गेलेली नाहीये, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता ती जमीन माझ्या मुलीला देऊन टाका. यावरती सायली म्हणते, हे बघा आत्ता आम्ही जरी हरलो असलो ना तरी कोर्टामध्ये केस पुढची आम्ही जिंकणार, हे सगळं सायली बोलत असते. पण अर्जुन खूप डिस्टर्ब असतो आणि तो तिकडून तडक निघून जातो. त्यानंतर सायली म्हणते, आत्तापर्यंत अनेक वेळा केस हे झालेत, पण या वेळेला अर्जुन सरांनी खूपच जीवाला लावून घेतलेलं आहे. अर्जुन सर या सगळ्यामध्ये स्वतःला इतका त्रास का करून घेत आहेत मला खरंच कळत नाहीये. असं म्हणत मग आता इकडे चैतन्य, अर्जुन आणि मधुभाऊ हे तिघही घरी जायला निघतात. ज्या वेळेला इकडे आता प्रिया घरी येते आणि त्यावेळेला प्रिया विचार करते, काय तर दामिनी देशमुखने केस लढले ना बाबा, असं म्हणत ती आता रविराजांना सांगत असते. रविराज म्हणतात, हो दामिनी देशमुखबद्दल मी आत्तापर्यंत ऐकून होतो, पण आत्ता पहिल्यांदा या सगळ्यामध्ये पहिल्यांदा आता तिची केस लढताना मी पाहिले. यावरती मग आता प्रिया विचार करते, नाही नाही काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला आत्ता ते म्हणजे साक्षी निर्दोष आहे हे सगळं सगळं आता ठरवून घेतलं पाहिजे किंवा हे सगळं मला आता बाबांच्या तोंडूनच वदवून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे ती आता सांगायला लागते, बाबा कसं आहे ना, मुळातच साक्षी शिकरे ही निर्दोषच आहे, मला माहिती आहे ना, कारण मी स्वतः मधुकर पाटलांना खून करताना पाहिलंय की नाही. त्यामुळे तुम्ही मला सांगा, जर मी त्यांना खून करताना पाहिलं असेल तर साक्षी खुनी नाहीच आहे ना. आणि त्याचमुळे जे काही आता कोर्टासमोर सांगण्यात आलं ना ते सगळं खरं आहे. म्हणजे पवार वकिलांनी खोटं बोलायला सांगितलं असेल तिला. पण यावरती आता इकडे हे सगळं चालू असताना किती खोटारडेपणा मधुभाऊ करतायत, स्वतः खून करून आरोप साक्षीवरती टाकतायत, कारण त्यांची एकमेव साक्षीदार मी आहे ना, मी स्वतः पाहिल्यावरती पण कशा गोष्टी होतील. पण यावरती प्रतिमा ठामपणे उत्तर देते, पण मला काय वाटतं माहितीये का, जो माणूस परक्या लोकांना आपलंसं करतो, परक्यांना आपलंसं मानतो, आज तू आमच्यासोबत आहेस ती त्यांच्यामुळेच. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुला, सायलीला आणि अशा अनेक लोकांना ज्या वेळेला तो सहारा देतो ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तो माणूस खोटा असूच शकत नाहीये. कारण या सगळ्यामध्ये आता परक्यांना सहारा देणारा हा माणूस जर का खोटा असेल तर कसं काय होईल, नाही ना. मला नाही पटत आहे की या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ दोषी आहेत. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाचं म्हणजे ज्या माणसाची साथ सायली देत आहे ना तो माणूस कधीच खोटा असूच शकणार नाहीये, कारण तो माणूस सच्चाच असणार आहे याची मला बरोबर खात्री आहे. कारण सायली ऐऱ्या गैऱ्या कोणाचीही साथ देणार नाही. इतकंच काय, सायली या सगळ्यामध्ये आता कोणतीही चुकीची बाजू लावून धरणार नाही. सायलीने ज्या अर्थी आता ही बाजू लावून धरले ना त्या अर्थी मला 100% खात्री आहे की सायली या सगळ्यामध्ये आता चुकीचं वागणार नाही. आणि त्यामुळे गुंड असलेल्या महिपत शिकरे याच्या मुलगी ही सुद्धा गुंड असूच शकते ना, पण आश्रमामध्ये इतक्या लोकांना आसरा देणारा माणूस गुंड असेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये आणि त्यापेक्षा उपर माझा सायलीवरती पूर्ण विश्वास आहे. इकडे प्रिया विचार करते, हिची अर्धी लाकडं मसनात गेलीत, हिला बाकी काही आठवत नाहीये, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये हिला आता बाकीचं सगळं बरोबर आठवते, हिला बाकीचं आठवते की या गोष्टी अशा घडल्यात, त्या गोष्टी तशा घडल्यात, असं म्हणत प्रियाची चिडचिड चिडचिड चालू असते.
हे सगळं चालू असताना इकडे आता प्रतिमा आणि कल्पना आणि पूर्णाची या दोघींना अर्जुनची काळजी वाटत असते. सकाळपासून ते आता गेलेले आहेत, अजून नाही आले अर्जुन. अर्जुनची काळजी करत असताना प्रताप म्हणतो, खरंच काही काळजी करण्याची गरज आहे का कल्पना? इतकी काही काळजी करू नकोस, येईल तो. तर कोर्टामध्ये जाणं हे काही नवीन आहे का? कोर्टात जाणं, कोर्टामध्ये जाऊन आता केस लढणं हे त्याच्यासाठी काही नवीन नाहीये. तू या सगळ्यामध्ये उगाचच आता हे करू नकोस, सगळं काही ठीक आहे असं म्हणत असताना अर्जुन आणि सायली आता घरामध्ये एंटर करतात. दोघं जण ज्या वेळेला घरात एंटर करतात त्यावेळेला अर्जुनला काही आता कल्पना बोलायला जाणार, पण त्याच वेळेला अर्जुन तिकडून तडक निघून जातो आणि कल्पना त्याच्याकडे पाहतच बसते. कल्पना या सगळ्यामध्ये आता त्याला बोलण्यासाठी आता पुढे येत असते, पण अर्जुनचा हा असा चिडलेला अवतार बघून कल्पना काहीच बोलत नाही आणि मग ती आता विचार करते नक्कीच काहीतरी झालेलं आहे. मग त्याच वेळेला इकडे आता सायली येते आणि अर्जुन सर, तुम्ही का उगाच स्वतःला त्रास करून घेताय? तुमचं नाव अर्जुन कसं पडलं, कुणी ठेवलं? यावरती अर्जुन काहीच बोलत नाही. त्यावरती सायली सांगायला लागते, कसं आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता भेदक नजरेने जे काही वागताना किंवा भेदक तुमचा निशाणा ठरलेला असतो आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता अचूकपणे लढता केस. ह्या वेळेला जर काही गोष्टी झाल्या असतील तरी पुढल्या वेळेला आपण त्या भरून काढायच्या आहेत की नाही, असं म्हणत सायली अर्जुनला मनापासून समजवत असते. पण तोपर्यंत इकडे काही वेगळाच प्रकार घडतो. कल्पना आणि पूर्णाजी या दोघींच्यामध्ये बोलणं चालू असतं आणि त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, मला खूप टेन्शन आले, कसं सांगू तुला. म्हणजे तिकडे आता रविराज, तन्वी हे दोघं जण असणार आहेत आणि अर्जुन ज्या पद्धतीने चिडून इकडे आलाय ना, तर मला काय वाटतं माहितीये का, त्यांच्यामध्ये काही आर्ग्युमेंट झाली असेल का बघ ना. आणि तन्वी सुद्धा कोर्टामध्ये गेली होती, पण तन्वी अजून आलेली नाहीये. यावरती प्रताप म्हणतो, कसं आहे पूर्णाई, आत्तापर्यंत आपल्या घरात जे काही चाललंय ना त्यानंतर आपण कशी काय अपेक्षा करू शकतो की या सगळ्यामध्ये आता तन्वी तिच्या सोबत येईल. जे काही चाललंय त्यामध्ये या गोष्टी आपण आता सोडून देऊया, तू नको चिंता करूस बरं. अर्जुनचं केस संदर्भात काही असेल यावरती कल्पना सांगते, मला सुद्धा असंच वाटतंय, रविराज भाऊजी, अर्जुन आणि तन्वी यांच्यामध्ये कोर्टामध्ये काही भांडणं झाली असतील का, म्हणजे रविराज आणि अर्जुन यांच्यामध्ये काही आर्ग्युमेंट झाले असतील का. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही नका काळजी करू, आपण बघूया. यावरती प्रतापला सुद्धा चिंता वाटायला लागते आणि प्रताप विचार करतो, नाही नाही, मला आता एक बोललंच पाहिजे अर्जुन सोबत, पण अर्जुन या सगळ्यामध्ये खूपच डिस्टर्ब आहे, काय करू काय नाही करू हे सगळं अजिबात त्याला काही कळत नसतं. आणि मग सगळेजण अस्वस्थ असताना प्रताप विचार करतो, काहीही झालं तरी मला आज अर्जुनच्या संदर्भातली माहिती सायलीकडून नक्कीच काढून घ्यायला पाहिजे असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये प्रताप आता सायलीसोबत बोलण्यासाठी निघतो. इकडे सायली अर्जुनला मनवण्याचा आपल्या परीने सर्व तो प्रयत्न करत असते की तुम्ही आत्तापर्यंत एकही केस हरलेले नाही आहेत आणि असे छोटे मोठे धक्के तर या आधी सुद्धा बसलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी तुम्ही पुढच्या नवीन जोमाने या सगळ्यामध्ये एंटर करा आणि नवीन जोमाने एंटर करत पुन्हा एकदा आता या केसमध्ये एंट्री करा. मला तुमच्यावरती खात्री आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता हरणार नाही आहात किंवा तुम्ही आपलं हेका सोडणार नाही आहात. मला खात्री आहे मधुभाऊंना न्याय तुम्हीच मिळवून देणार. यावरती अर्जुन चिडतो आणि काय चाललंय, तुमच्या हरलेल्या नवऱ्याला मोटिवेट करण्यासाठी इतके प्रयत्न का करताय? हरलोय ही केस, मी हरलोय, या केसच्या संदर्भात आता काही राहिलेलंच नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे त्या दामिनी देशमुखने तिची खोट्याची बाजू खरी करून त्या साक्षीला सोडवलंय. अजून काय बाकी राहिलंय, अजून बाकी राहिलेलं आहे का जिंकण्यासाठी काही, असं म्हणत अर्जुन इतका चिडलेला असतो आणि तो तडक बाहेर निघून जातो. अर्जुन ज्या वेळेला बाहेर निघून जातो त्यावेळेला प्रताप हे सगळं पाहतो आणि तो अर्जुनला काही बोलण्याचा प्रयत्न करणारच, पण तेवढ्यातच या सगळ्यामध्ये आता अर्जुन निघून जातो. मग आता प्रताप सायलीच्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती इकडे आता तो खाली सांगून आलेला असतो की मी आलोच आणि अर्जुनला तनतन जाताना पाहून तो सायलीला विचारायला येतो. म्हणजे खरं तर मगाशी सुद्धा आम्ही अर्जुनसोबत बोलण्याचा प्रयत्न केला पण त्यावेळेला सुद्धा तो आमच्याशी काही बोलला नाही. आत्ता सुद्धा मी त्याला बोलण्याचा प्रयत्न केला पण तेव्हा सुद्धा तो तिकडून तडक निघून गेला. मला एक गोष्ट कळत नाहीये, काही झालंय का कोर्टामध्ये? म्हणजे रविराज सुद्धा कोर्टामध्ये आले होते आणि रविराज कोर्टामध्ये आल्यामुळे त्या दोघांच्या मध्ये काही झालंय का, नक्की काय झालंय? आता इकडे त्यावेळेला सायली काही बोलणार तर प्रताप मानून चालतो की रविराज आणि त्यांच्यामध्ये काहीतरी झालंय. मग तो म्हणतो हे बघ, मला बाकी काही माहीत नाहीये, पण या आधी सुद्धा तू दरवेळेला सत्याची बाजू लावून धरतेस ना, त्या दिवशी तन्वीला आणि रविराजांना एकत्र आणण्यासाठी तू सत्याची बाजू धरलीस, मग तिकडे कशी तू गप्प बसलीस? यावरती सायली म्हणते नाही बाबा, तुम्ही समजताय तसं काही नाहीये, तिकडे रविराज भाऊजी आणि यांच्यामध्ये खरंच काही झालेलं नाहीये, तुम्ही उगाचच चिंता करताय. या सगळ्यामध्ये दामिनी देशमुख यांनी केसमध्ये आघाडी घेतली म्हणून हे सगळं घडलेलं आहे, म्हणून हे डिस्टर्ब आहेत. त्यावरती प्रताप म्हणतो कसं आहे, तुमचं ह्या ज्या वेळेला लग्न झालं ना तिथपासून तुमच्या भानगडीमध्ये आम्ही पडत नाही, पण तरीसुद्धा मी एक गोष्ट सांगेन की हरणं हा काही शेवट नसतो, हरणं ही एक फेज असते, उलट त्याला जोमाने समोर आणून त्याचा पुढची उडी मारून जीत मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करायचा असतो. हरणं ही एक नॉर्मल गोष्ट आहे, पण त्याच्यावरती मात करून जो पुढे जातो ना तोच खरा माणूस. यावरती सायली विचार करते, अगदी बरोबर बोललात बाबा, मी सुद्धा यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे पण यांना काही कळत नाहीये. तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आम्ही दोन पावलं फक्त मागे आलोत, पण हीच दोन पावलं मागे आलेलो चार पावलं पुढे जाणार ही गोष्ट मात्र नक्की, आणि तसंच घडतं. मग आता इकडे अर्जुन खूप डिस्टर्ब असताना सायली मधुभाऊंना बोलवते, अर्जुनला मोटिवेट करते आणि त्यानंतर अर्जुन, मधुभाऊ आणि सायली हे तिघजण एकमेकांचा हात धरून शपथ घेतात, साम दाम दंड भेद काहीही झालं तरी सुद्धा प्रियाच्या खोलीत जाऊन सगळं सत्य शोधून काढायचं आणि त्याशिवाय गप्प बसायचं नाही. आणि मग त्याचसाठी मधुभाऊ, सायली, अर्जुन तिघेही जण प्रियाच्या रूममध्ये येतात. प्रियाच्या रूममध्ये ज्या वेळेला येतात त्यावेळेला आता इकडे मधुभाऊ एका ड्रॉवरमध्ये शोधत असतात, सायली कबर्डमध्ये आणि अर्जुन आता बेडच्या खाली. सगळ्या सगळ्या गोष्टी शोधत असताना फायनली प्रियाला मात देणारी गोष्ट इकडे घडलेली असते. मधुभाऊंनी आता एक छोटीशी सुटकेस उघडलेली असते आणि त्या सुटकेसमध्ये असलेला प्रियाचा म्हणजेच छोट्या तन्वीचा म्हणजेच सायलीचा फोटो मधुभाऊंच्या हातात लागतो. मधुभाऊंना 440 व्होल्टचा झटका बसतो. हा फोटो तर माझ्या साऊबाळाचा आहे आणि साऊबाळाचा हा फोटो हिच्या रूममध्ये कसा काय आला? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. या सगळ्यामध्ये काहीतरी विचित्र गोष्टी घडतायत. साऊबाळाचा फोटो हिने जपून ठेवण्याची काडी मात्र गरज नव्हती, तरी सुद्धा हिने साऊबाळाचा फोटो जपून ठेवलाय. काय गोष्टी आहेत, कशा गोष्टी आहेत, या सगळ्या सगळ्याचा मला शोध घेतलाच पाहिजे. असं म्हणताना सायलीचं लक्ष तिकडे जातं, अर्जुनचं लक्ष तिकडे जातं आणि त्याच वेळेला ही तन्वी म्हणजे ही सायली आहे ही गोष्ट मधुभाऊंच्या तोंडून समोर आल्यावरती मग मात्र मालिका 360 डिग्रीमध्ये कशी टर्न करणार? एक केस हरलं तरी दुसरी केस मात्र समोर अशी धडधडीत कशी आलेली आहे, सगळं सगळं पाहूया येणाऱ्या भागामध्ये.